हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. खूप दिवस झाले मी ब्लॉग वगैरे काही टाकलेला नव्हता, कारण थोडे कामं वाढले आणि मी बिझीसुद्धा राहते, त्यामुळे मी काही ब्लॉग बनवलेच नाही. पण आज खूप महत्त्वाचा दिवस होता, तो म्हणजे जे मी एक मनापासून म्हटलं होतं देवाला ते माझं झालं आणि तेच मी त्यासाठीच गेले होते जामसावलीला. तिथे मी प्रसाद कबूल केला होता मसाले भाताचा, तर तो मला कंप्लीट करायचं होतं. तर बघा, मी सकाळी सकाळी उठले आणि छानपैकी माझ्या कामाला लागले. सोबतच माझं जायचा आमचा प्लॅन होता की आम्ही चाललो छानपैकी प्रयागराज. तिथेसुद्धा जायची खूप सारी तयारी बाकी होती करायची, पण ते आम्ही उद्याला जाणार म्हणजे रविवारी जाणार. तर तो कालचा शनिवारचा ब्लॉग मी आजच टाकत होती. तर बघा, आज शनिवारी काल मी सकाळी उठली, पटापट छानपैकी मसाला भात बनवायची तयारी केली, पाणी वगैरे गरम केला आणि मी स्वतःच बनवला. पाच किलोचा पाच किलो तांदूळ आणि त्यामध्ये होते काही एक किलो वाटाणे, आलू आणि फुलकोबी, टमाटर असं करून तो नऊ दहा किलोचा बनला होता. तर बघा, मी एकटीच केलं, पण खूप जास्त त्रास पण होत होता. कसं जरी हे असलं घरचं तरी आपल्याला खूप जास्त वेळ लागतोच. बघा किती सारा पसारा आहे आणि तेवढं सगळं करून मला हे करायचं होतं. पटकन मी भात फोडणी घातला आणि बनला पण खूप छान होता, तसं काही नाही, पण थोडासा तेच झाला होता. खूप छान असा प्रसाद बनला होता तो. बघा, झटपट मी करून घेतला, त्यामध्ये पाणी सोडून दिलं आणि याला खूप जास्त वेळही लागला नाही. फक्त उसळ बनवेपर्यंतही पर्यंत तो भात बनवून प्रसाद बनवून तयार झालेला होता. बघा, पाणी वगैरे सगळं व्यवस्थित झालं, सगळं चांगलं झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या डोक्यावरचं एक टेन्शन म्हणजे जे आपण म्हटलं ते होऊन गेलं, बाकी आपल्याला काही राहिलं नाही, बस तेवढंच मनाला हे वाटत होतं. पटकन गेली तयारी करायला पण सुद्धा वेळ नव्हता. चेंज केले कपडे, चेंज केले आणि कानातले वगैरे छानपैकी ड्रेसवरचे घालून घेतले. कानातले घातले होते, हां ही कानातले घातले मी छानपैकी, तर त्याच कलरचे होते ज्या कलरचे मी ड्रेस घालून होता. आणि नंतर मग मेकअप वगैरे, मेकअप काही खूप काही केला नाही, एकदम लाईट वाईट मेकअप केला होता, फक्त फाउंडेशन लावलं आणि बस, केस वगैरे विंचरले आणि झाली होती माझी तयारी. असे खूप काही असते बघा, एखाद्या वेळा आपण देवाला किंवा कोण असं काही म्हटलं तर ते जर झालं नाही, आपण केलं नाही तर आपल्या मनात नेहमी भीती असते, काही झालं असेल तर अरे याच्यामुळे तर नसेल झालं, कारण आपण ते जे काही कबूल केलं ते आपण पूर्ण केलेलं नाही. ठीक आहे, नवस म्हणू आपण त्याला, एक नवस आपण तो पूर्ण केला नाही. जो मी केला होता तर तो काल मी पूर्ण केला, कारण माझी जी इच्छा होती ते पूर्ण झाली होती. ते होती म्हणजे गाडी घ्यायची, जी आमची गाडी दसऱ्याला घेऊन झाली होती आणि मी ते दसऱ्याच्याच वेळेस कबूल केलं. तर आता तिथून मला आता दोन तीन महिने झाले, तर मी ते आता नवस तो फेडला. छानपैकी तयारी केली, डार्क नाही, एकदम लाईटमध्ये छानपैकी लिपस्टिक पण लावली आणि छानपैकी पटकन तयारी केली. भूक पण खूप लागली होती, पण होता शनिवार, शनिवार होता तर उसळ बनवली होती. मी घरी खाल्ली नाही कारण माझ्याकडे बिलकुल वेळ नव्हता. गाडीमध्ये जायच्या वेळेस जेव्हा आम्ही मंदिरात जातो तेव्हा मी थोडी उसळ खाऊन घेतली गाडीमध्येच.
आणि त्याचसोबत व्हिडिओसुद्धा शूट करत होती, व्हिडिओसुद्धा बनवत होती आणि नाश्तासुद्धा करत होते. कारण तिथेही जाऊन का असं प्रसाद वगैरे वाटायचा होता, तिथेही वेळ लागत होता आम्हाला. आणि दुसऱ्या दिवशी होती म्हणजे संडेला आमची होती प्रयागराज जायची तयारी, त्यासाठी खूप सारे कामं होते म्हणून मला लवकर घरी यायचं होतं, पण तसं काही झालं नाही, लवकर घरी यायला मिळालंच नाही. आणि रात्रीचा ब्लॉगसुद्धा मी तो बनवला नाही. रात्री घरी यायला खूप उशीर झाला, आठ ते नऊ वाजून गेले होते. बघा मंदिरामध्ये गेली, तर तिथे गेल्यानंतर मंदिरात गेली, छानपैकी नमस्कार केला, पाया लागली, प्रसादसुद्धा देवाला नेऊन दिला. नंतर वापस आलो गाडीजवळ आणि नंतर मग चालू केलं. गाडीजवळ आल्यानंतर गाडीमध्येच आणला होता मी प्रसाद बनवून गंज. आणि बघा तिथं गेल्याबरोबर मी जसाच गंज उघडला तसेच लोक येणं चालू झाले आणि पटापट मी सगळ्यांना प्रसाद वाटला. आणि खरंच खूपच आपण असं काही नाही देवाचं वगैरे केलं तर मनापासून सगळ्या गोष्टी मिळते आणि सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्या चांगल्याच होते. आज एवढा दूरचा प्रवास आहे सहाशे किलोमीटरचा, तरीही आम्ही म्हणजे चांगलं व्यवस्थित जाऊ आणि व्यवस्थित येऊ आणि जायचं आहे ते दाखवणारच मी तुम्हाला पुढे पुढे. छान छान ब्लॉग पाहायला मिळणार, छान व्हिडिओ पाहायला मिळणार. तर असेच नवीन नवीन ब्लॉग बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब नक्की करत जा. आता तुम्हाला मस्त प्रयागराजचे छानपैकी काशीचे, वृंदावनचे खूप सारे छान छान व्हिडिओ ब्लॉग वगैरे पाहायला मिळणार आहे. तर असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि भात लगेच पंधरा ते वीस मिनिटामध्ये पूर्ण संपून गेला होता, प्रसाद काहीच उरलेला नव्हता. लास्टमध्ये त्या आजोबाला दिला आणि त्या छोट्याशा मुलीला उरलेला होता तो छोट्याशा मुलीला देऊन दिला. आणि इथेच माझा ब्लॉग एंड करते. आणि मी खात होते बोरं, कारण मला बोरं खूप जास्त आवडते, त्याच्यात बनवला होता यांनी माझा व्हिडिओ. तर असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी.